हाय, हॅलो, नमस्कार. आणि दिवसाची सुंदर सुरुवात झाली आहे. आणि मम्मीने आम्ही आल्यापासून या मांजरीला दत्तक घेतले, कारण माझ्या सार्थकलाही खूप आवडते आणि तिला तो घाबरतो पण. मग मम्मी आमच्या रोज ह्याला दूध देते आणि असं समोर घेऊन बसायचं, मग तो छान ते दूध पिणार. आणि मग सार्थकला जेव्हा आम्ही पाणी देतो ना, तर तो पण असंच पाणी पितो चाटून चाटून, आणि हे छान वाटतं आम्हाला पण. आणि मम्मीचा आमचा वेळ आम्ही आल्यापासून ह्या ह्यांच्यातच जातो, कसा जातो कळत नाही. लहान मुलांचं बरं असतं ना, कशात पण छान रमतात. आणि अशी छानशी अशी आमच्या दिवसाची सुरुवात होते. बराचसा वेळ त्यात दूध घालण्यात आणि त्या मांजरीच्या मागे फिरण्यात जातो आणि कळत नाही कधी दिवसाची दुपार व्हायला आली आणि दुपारची संध्याकाळ झाली. तर तसंच काम आवरता आवरता दुपार झाली आणि दुपारचं
थांब की मी दुधाला देतो तुला.
असं मारायचं मला.
काय झालं? ती मारते तुला का मारते? आणि तू मारतोस ती?
सोड मला, सोड मला, सोड सोड सोड.
थांब तुला.
त्याला माचे केस ओढायचे आहेत आणि ते केस ओढायला देत नाही म्हणून तिच्याबरोबर हा मारामारी करतो. हा इतका भोळेपणाचा हा म्हणतात ना मुलं. आणि केस लस केस ओढल्यावर किती लसतात तुम्हाला माहिती आहे.
काय झालं?
आणि कसं आहे ना, ह्याला केसच धरायची सवय आहे.
काय झालं? काय तू का तिला मारतोस?
म्हणजे काय झालं ना की असं हसत हसत पण केसच ओढतो आणि राग आला तरी पण तो केसच ओढतो.
हा, पकडले का तिला मारतेस? तिला पकडलेस कसं?
त्यामुळं ना त्याची खूप चीड येते कधी कधी खरं तर.
का पकडलेस तिला तू? का पण का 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 काय झालं?
आणि आता बघा मम्मीला सांगतो हिनेच माझे केस ओढले. झालं असं की तो तिचे केस ओढत होता किती वेळ.
अरे पण झालं काय?
आणि असं सगळं दिवसभर हे चालू असतं सगळा गोंधळ, आणि कुठे तो दिवस जातो कळत नाही.
काय असं धरलं केस केस वडली तुझी ती ना, अशी वडली, अशी अशी हिची वडू, अशी अशी वडू वडू अशी.
मम्मीचं निम्मं किचनमधलं काम किचनमध्येच, बाहेरचं सगळं बाहेरच, आणि सगळा वेळ असाच जातो, असाच कळतच नाही किती वेळ.
हा बस का?
आम्ही आल्यानंतर तिचं पार्लर पण बंद असतं, कारण किती दिवस तिचे क्लायंट अक्षरशः फोन करतात की तुम्ही कुठे आहे, येणार आहे का नाही.
अशी मारू का? आ बस का आता?
आणि आम्ही गेल्यावरती मला वाटतं एक हार्डली एखाद दिवस ती जात असेल, एक दोन दिवस, नाहीतर तिचा बराचसा वेळ आमचा घरातच असा ह्याच गोंधळात निघून जातो.
खुश आता, खुश आता बस की, तू कशाला आणि
आणि बघता बघता सुट्टी पण संपत येते. आता असं पण आता पंधरा एक दिवस होत आलेत आम्ही येऊन, आणि आता जायची परत तयारी चालू झाली आहे.
मारती मारते. गप गप.
आणि अजून एक प्रोग्रॅम आहेत दोन, ते दोन प्रोग्रॅम अटेंड करायचे आहेत. आणि आता कसं ना परत सुट्टी एकदा संपली ना की परत लवकर येता येत नाही, त्यामुळं जिकडे जाणं शक्य आहे तिकडे तर आता जाऊन यावंच लागतं. आणि ते दोन तीन प्रोग्राम अजून अटेंड करायचे आहेत, ते मी तुम्हाला पुढे दाखवेनच. आणि हे असं सगळ्यांचं चालू असतं, तर हे तुम्ही किती वेळ बघणार असा प्रश्न आहेच. आणि खूप लहान मुलं नौटंकी करतात बरं का, आणि काय शेवटी त्यांच्यासमोर आपला हात टेकण्याशिवाय पर्याय नसतो. आणि दुपार होता होता असा पाऊस चालू झाला, आणि पाऊस म्हटलं की मज्जा, पावसात तर भिजायचंच असतं. आणि सुट्टी आहे म्हटल्यावर पोरांना अडवण्याची पण माझ्यात शक्ती नाही आहे, कारण हेच ते दिवस असतात, हेच ते मज्जा असतात. शेजारी दोन चार मुलं आहेत आणि तिकडं पण असं काय एवढे फ्रेंड्स वगैरे नाहीत, तर शेजारी राहिलेले लोक आहेत, त्यांची मुलं आहेत छोटी छोटी छान, त्यांच्या त्यांच्याबरोबर खेळण्यात सम्यकचा बराचसा वेळ गेला आणि त्यांना एन्जॉय पण केला. आणि पावसात भिजला छान, आणि अगदी त्याला रक्त भिजल्यानंतर मी घरी घरात ये म्हटलं, बाबा आता किती वेळ झाला आणि संध्याकाळ होत आली, सगळं आवरता आवरता.
टॉवेल काढ. तो मधून
आणि हे बघा आता सार्थकची आणि मम्मीचं चाललाय खेळ. हे रात्री झोपेपर्यंत हे दोघं असे छान खेळत राहतात आणि दिवस संपलेला कळत नाही. आणि मग येताना तिला असं वाटतं की अजून राहणार, अजून दोन दिवस राहणार, असं होतं. पण लहान मुलं असलं की असंच शेवटी काय. आणि असा होता आजचा हा व्लॉग. आणि झोपता झोपता हे दोघा बघा भावा भावांचं प्रेम, तर तो त्याला छान असा अंजारतो गोंजारतो आणि अशी दिवसाची आमच्या काय म्हणू सांगता होते.
येतो ना तर असं त्याला मिठी मारतो जणू काय तो युद्धावरनं आलाय. त्याची पप्पी काय घेईल, उचलून काय घ्यायला होईल.